शेतकऱ्यांचा लोकलढा
सिंदफणे जायकवाडीचे पाणी सोडा.
धरण उशाला, शेतकऱ्याचा लोकलढा
जायकवाडीचे पाणी सोडा.
धरण उशाला, शेतकऱ्याचा लोकलढा, शेतकऱ्याचा लोकलढा, धरण उशाला, शेतकऱ्याचा लोकलढा, शेतकरी उशाला, धरण उशाला, धरण उशाला, शेतकऱ्याचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा, धरण उशाला, धरण उशाला, शेतकऱ्यांचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा, धरण उशाला, धरण उशाला, शेतकऱ्यांचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा. गरज काळाची, धरण उशाला, धरण उशाला, शेतकऱ्याचा लोकलढा, गरज काळाची, जायकवाडीच्या पाण्याची.
मी डॉक्टर कुंभार, टाकळगव्हाणचा रहिवासी आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे की गोदावरी च्या धरणामधून सिंदफण्यामध्ये पाणी सोडण्यात यावं. याचं कारण असं आहे की आम्ही सगळे सिंदफणाकाठची गावं अनिश्चित पर्जन्यमान इथं असल्यामुळं ज्या वेळेला आम्हाला पाण्याची गरज असते उन्हाळ्याच्या काळात साधारणतः त्यावेळेला पाणी राहत नाही आणि त्याच्यामुळं शाश्वत शेती करता येत नाही. पिण्याच्या पाण्याचे इतर जनावरांसाठी पाण्याचे प्रश्न गंभीर होतात दरवर्षीच. यामुळं आम्हाला आमचं अशी प्रमुख मागणी आहे की जायकवाडीमधून सिंदफणामध्ये पाणी सोडण्यात यावं आणि उजनी धरणातून जो आमचा पाण्याचा वाटा आहे तो पण आम्हाला सिंदफणामध्ये देण्यात यावं. जे आष्टीपर्यंत आलेले ते पाणी सिंदफण्यामध्ये सोडण्यात यावं.
जायकवाडीचं धरणाचं पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावं यासाठी गेल्या वर्षभरापेक्षा अधिक काळापासून आम्ही लोकलढा आंदोलन उभारलं आहे. याच आंदोलनाअंतर्गत आज शिरसमार्ग येथे 140 गावातील शेतकऱ्यांनी मिळून उपोषण चालू केलेलं आहे. जायकवाडीचं पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावं, सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावेत, त्याचप्रमाणे उपकालवा करावा. मराठवाडा वॉटर ग्रीड ही जी योजना आहे गेल्या 10 वर्षापासून केवळ बोलबाला आहे, याचं काहीच सुरुवात नाही. या योजनेमध्ये शेती आणि उद्योगांना पाणी द्यावं. जर शेती आणि उद्योगांना पाणी दिलं तरच खऱ्या अर्थानं मराठवाडा आणि या भागाचं भवितव्य आहे, नसता हे पूर्ण हा भाग वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तीही मागणी आहे. नदीजोड प्रकल्पाचीही तीच गत आहे. नदीजोड प्रकल्पाचे 10 वर्षापासून केवळ घोषणा आहे त्याची अंमलबजावणी नाही. महाराष्ट्र शासनाचाच एक असा नियम आहे, असा एक शासनाने ठरवलं आहे की ज्या ठिकाणी 3300 स्क्वेअर फूट पाणी उपलब्ध आहे प्रति हेक्टरी, त्या ठिकाणी सिंचनाच्या योजना करायच्या नाहीत. महाराष्ट्रात जवळपास 1700 स्क्वेअर फूट पाणी प्रति हेक्टरी उपलब्ध आहे आणि विदर्भात आणि इतर भागात 3300पेक्षा जास्त पाणी उपलब्ध आहे स्क्वेअर फूट प्रति हेक्टरी. असं असताना गेल्या 2-3 महिन्यापूर्वी विदर्भासाठी 82,000 कोटी रुपयाची योजना मंजूर केली पाण्याची आणि वर पश्चिम महाराष्ट्रासाठी पाण्याची योजना मंजूर होत्यात, नाशिकसाठी पाण्याची योजना मंजूर होत्यात. मात्र मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यात पाण्याचं मोठ्या प्रमाणावर तूट आहे. असं असतानाही इथं पाण्याची एकही योजना मंजूर होत नाही.
आता काय सरकारला इशारा असेल, काय सांगा?
सरकारला आमचं एकच विनंती आणि एकच विचार आहे की पाण्याच्या ज्या योजना आहेत मराठवाड्याचा दुष्काळ दूर करण्यासाठी, सिंदफणा नदी पात्राचा दुष्काळ दूर करण्यासाठी या भागात शेतकऱ्यांचं स्थलांतर आहे, शेतकऱ्यांची बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या सर्वात जास्त या भागात होतात. हे प्रश्न दूर करण्यासाठी आणि बारामती पॅटर्नप्रमाणे या भागात शेती करण्यासाठी शासनाने गतीने या ठिकाणी सिंचनाच्या योजना राबवाव्यात, ही एक शासनाला विनंती आहे. हा आमचा प्रश्न बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी आमदारांनी व इतरही मराठवाड्यातल्या आमदारांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थित करावा. जोपर्यंत सरकार या प्रश्नाची दखल घेत नाहीत तोपर्यंत हे आमचं उपोषण चालूच राहणार आहे. हे प्राणांतिक आणि तीव्र उपोषण आहे.
नाव सांगा.